सर्वांना नमस्कार. आपल्या प्रकल्पासह GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही अभ्यासाखालील कॉर्पोरेशनच्या प्रत्येक पॅरामीटरचा अधिक बारकाईने अभ्यास करण्याचा सल्ला देतो. आम्ही कंपनीचे मुख्य मूलभूत निर्देशक पाहू. Byrna Technologies Inc, ticker B Y R N. हे पुनरावलोकन सध्याच्या माहितीवर आधारित आहे, ऑगस्ट एक, दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Byrna Technologies Inc उपवर्गातील आहे. मिलिटरी सिस्टम्स मूल्यांकनात सव्वीस कंपन्या सहभागी होत आहेत. आम्ही व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरचे निर्णय पाहू. प्रश्नातील कंपनीचा निकाल आहे दहा पैकी दोन पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर दोन पूर्णांक तीन गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे बाजाराच्या चौकटीत आम्ही पाहू संपूर्ण बाजारासाठी सरासरी रेटिंग एक पूर्णांक आठ गुण आहे. साठी दोन पूर्णांक पाच गुणांच्या स्कोअर विरुद्ध Byrna Technologies Inc कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालींची तुलना करून Byrna Technologies Inc आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यांतील स्टॉक आपण पाहू शकतो. Byrna Technologies Inc एकशे चौतीस पूर्णांक तीन टक्के गतिशीलता दर्शविली. सव्वीस टक्के लोक उपवर्गातील किमती बदलण्याच्या विरोधात आहेत. कंपनीचे बाजार भांडवल Byrna Technologies Inc point पाच अब्ज मूल्य आहे. सहाशे तेवीस डॉलर अब्ज मार्केट कॅपिटलायझेशनसह उपश्रेणी पॉइंट पाच अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य शून्य डॉलर सहा सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल एकशे बावन्न अब्ज डॉलर्स आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना केल्यास आपण खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Byrna Technologies Inc stock market capitalisation मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक शून्य आठ एक टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन शून्य पूर्णांक शून्य तीन नऊ टक्के आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब वजा एक पॉइंट. कंपनीचे आर्थिक दायित्व पॉइंट शून्य शून्य दोन अब्ज इतके आहे.
कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण इक्विटीच्या चार टक्के आहे. कंपनीची कर्ज कामगिरी खूप चांगली दोन गुण. कंपनीचे बाजारभाव ते नफा गुणोत्तर चौतीस पूर्णांक तीन आहे. अठ्ठावीस पूर्णांक सहाच्या उपवर्गात सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा पंधरा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यात भविष्यातील नफा सतरा डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर चार पूर्णांक नऊ आहे. उपश्रेणी दोन साठी सरासरी. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब गुणे एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल शंभर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल एकशे दहा डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन चौदा पूर्णांक तीन टक्के आहे. उपवर्गात सरासरी सहा पूर्णांक नऊ टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक शून्य दोन चार टक्के आहे, जे बाजार भांडवल शेअरपेक्षा दोनशे अडतीस टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम तीन हजार एकोणीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीसाठी ते आठशे सत्त्याण्णव हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा अठ्ठ्याऐंशी हजार डॉलर आहे. उपवर्गासाठी सरासरी पॉइंट चार हजार आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. संस्थेचा प्रति कर्मचारी महसूल सहाशे वीस डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये चारशे त्रेपन्न हजार डॉलर्स. उपश्रेणीतील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईच्या वाट्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. एक पूर्णांक आठ टक्के उपश्रेणीच्या सरासरीच्या तुलनेत कमी केलेल्या शेअर्सची संख्या तेवीस पूर्णांक तीन टक्के आहे.
तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी सदतीस टक्के पातळी दाखवते Byrna Technologies Inc. तर उपवर्गासाठी ही पातळी बासष्ट टक्के आहे. कंपनीच्या शेअर्सची किंमत अंदाजे बावीस डॉलर वीस सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे अडतीस डॉलर एकोणपन्नास सेंट आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीजच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Byrna Technologies Inc. माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर बावीस डॉलर एकवीस सेंट वर खरेदी ऑर्डर उघडा. कंपनीकडे तुलनेने उच्च रेटिंग आणि किंमत गतिशीलता आहे. या वस्तुस्थितीमुळे करार उघडला गेला. अकिमच्या इंडेक्स मूल्यांकन पद्धतीचा वापर करून संस्थेचे मूल्यांकन केले गेले. तेहतीस पूर्णांक सहा सात वर नफा घ्या. स्टॉप लॉस दहा पूर्णांक सात पाच वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक्सचेंज ट्रेडिंग पूर्ण झाल्यावर व्यवहार आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी टिकर सी ई एल सी विक्रीसाठी एक संतुलित व्यवहार होईल. बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला गेला आहे. ऑर्डरपैकी एक बंद झाल्यास मुख्य किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.